आज पुन्हा एकदा हे स्पष्ट होतंय की राजकारणात भावनेपेक्षा संधी महत्वाची असते, भावनेपेक्षा गणित श्रेष्ठ असतं. एकीकडे सामान्य माणसाच्या मनात हळहळ आणि दुसरीकडे राजकीय नेत्यांच्या मनात सत्तेची गणितं सुरू आहेत. अजित पवार यांच्या संदर्भात बोलतोय. सध्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणाची चर्चा पक्ष एकत्र येण्याची नाहीये, तर ती सत्ता, वर्चस्व आणि भविष्यात कोण निर्णय घेणार याची लढाई आहे का, हा सवाल उपस्थित केला जातोय.
आता या विचाराची सुसंगत म्हणजे भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी एमध्ये येण्याच्या संदर्भातली भूमिका ही ज्यांनासोबत यायचं आहे त्यांनी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका दादांच्या नेतृत्वाखाली पूर्वीपासून ठरली, त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलीनीकरणावरून सुरू असलेल्या राजकीय चर्चेच्या दरम्यान प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंच्या या वक्तव्याला वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. कारण अजित पवारांच्या अंत्यसंस्कारानंतर राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाचा विषय चर्चेत आलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांनी त्याविषयी जाहीर भाष्य केलं, पण त्याचवेळी अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मात्र सावध पवित्रा घेत विलीनीकरणाची चर्चा खोडून काढली. पण आता मात्र त्यांचा सूर काहीसा बदलल्याचं सुनील तटकरेंच्या वक्तव्यातून पाहायला मिळतंय.
एक भाग असा आहे, मी वारंवार गेले सहा महिने म्हणत आलो, दादा असतानाच म्हणत आलो की एन डी एमध्ये आम्ही आहोत, म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर सत्तेमध्ये आम्ही आहोत. या निर्णयाशी ज्यांची अनुकूलता असेल त्यांचा त्या संदर्भातला निर्णय त्यांनी करायचा आहे आणि तो केल्याच्या नंतर मग या बाबतीतली स्पष्टता ही पुढे त्या ठिकाणी येईल.
विलीनीकरणाविषयी तटकरेंची ही भूमिका पाहता आता विलीनीकरण सहजासहजी होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. आणि तसं झाल्यास अजित पवारांच्या पक्षातले नेते आपल्या अटी आणि शर्थी पुढे ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाही. जे काही करायचंय ते आम्हाला भाजप सोबत राहून करायचंय, आम्हाला भाजपला विचारावं लागेल, असं मत मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय.
बरं, हे सगळं करायचं म्हणजे बी जे पी बरोबर राहून आम्हाला करायचं, त्यांना तर विचारलं पाहिजे. परत बी जे पीचे जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, एन डी एमध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं, त्या संदर्भामध्ये सुद्धा विचारणा करावी लागेल.
साहेब, भाजपवर दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता का? दादा जर आणि आपले पक्ष एकत्र आले आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता का?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या. अजित पवारांची.
भाजपचा काय संबंध?
दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत आणि ते सत्तेमध्ये आहेत.
N D A.
आणि आमची जी चर्चा चाललेली होती त्याच्यात असा कुठला पक्ष त्याचं नाव नव्हतं.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांकडून विलीनीकरणाविषयीच्या चर्चेचा वारंवार दावा केला जातोय. खुद्द शरद पवारांनी याविषयी जाहीर वक्तव्य केल्यामुळे त्याला वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांमधील बैठकीचा एक व्हिडिओ चर्चेत आला. त्यामध्ये शरद पवार आणि अजित पवारांच्यासह राष्ट्रवादीचे इतर नेते उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. तो व्हिडिओ राष्ट्रवादीच्या विलीनीकरणासंदर्भातल्या बैठकीचा असल्याचा दावा करण्यात आला. मात्र अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांनी तो दावा खोडून काढला होता.
आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली, अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
काय होतं की याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा काही दिवसापासून सुरू आहेत आणि असं चित्र दाखवलं जातं की राष्ट्रवादी शरद पवार पक्षालाच गरज आहे, शरद पवार पक्ष या ठिकाणी मागे लागलेला आहे, असं जाणीवपूर्वक चित्र स्पष्ट उभं केलं जात होतं. मला वाटतं की भावनिक विषय होता म्हणून आम्ही बोललो. आता विषय हा आम्ही त्याकडून संपवलेला आहे. आता आम्ही या संदर्भात कुठली चर्चा झाली, कुठल्या प्रकारची भाष्य करायला झाली तर आम्ही प्रमुखांनी करावं एवढं ठरलेलं आहे.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचं विलीनीकरण झाल्यास सत्ता समीकरणात शरद पवारांच्या पक्षातील प्रमुख नेत्यांचं पुनर्वसन कसं केलं जाणार हा कळीचा मुद्दा आहे. सुप्रिया सुळे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवार यांच्यावर कोणती जबाबदारी सोपवली जाणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या राज्याच्या राजकारणात राष्ट्रवादीचं विलीनीकरण हा चर्चेचा विषय ठरलाय. त्या दोन्ही बाजूच्या नेत्यांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. ज्यांच्यासोबत विलीनीकरणाविषयी चर्चा केल्याचा दावा शरद पवार यांच्या पक्षाकडून केला जातोय ते अजित पवार आज हयात नाहीयेत. त्यामुळे आगामी काळात दोन्ही राष्ट्रवादीत यावरून राजकारण होताना पाहायला मिळणार आहे. Bureau report, news eighteen Marathi.